नमस्कार, Shubhada Vidyalaya YouTube चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा संरक्षणशास्त्र या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण संरक्षणशास्त्राचं चौथं प्रकरण आपत्ती व्यवस्थापनातील लष्कराचे कार्य या प्रकरणावर आधारित संपूर्ण स्वाध्याय कार्य आपण या ठिकाणी पूर्ण करणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा आणि यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. संरक्षणशास्त्राच्या इतर प्रकरणांचाही आपल्याला अभ्यास करायचा असेल तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट बघा. आपत्ती व्यवस्थापनातील लष्कराचे कार्य बघा, या ठिकाणी खूप सुंदर अशी माहिती दिलेली आहे. ही माहिती आपण या आधीच्या तासाला शिकवलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये संरक्षणशास्त्राची प्लेलिस्ट दिलेली आहे, ती एकदा पहा. प्रश्न पहिला, उपक्रम कार्यातला, खाली दिलेल्या आपत्तीच्या वेळेस लष्कराने जनतेला काय मदत केली हे शोधून काढा व त्या घटनेवरील माहिती मिळवा, चर्चा करा, टिपण लिहा. गुजरातमधील भूकंपाच्या वेळेस काय घडलं ते या ठिकाणी आपण लिहायचं आहे, त्याची माहिती आपल्याला या प्रकरणामध्ये पाहायला मिळेल. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, हिंदी महासागरातील सुनामी दोन हजार चारमध्ये झालेली, दक्षिण भारताचा काही भाग आणि अंदमान निकोबार द्वीप समूह हा बाधित क्षेत्र होतं, त्या संदर्भात काही माहिती या ठिकाणी आपण लिहायची या पद्धतीने. त्यानंतर पुढचा प्रश्न, उत्तराखंडमधील ढगफुटीमुळे अचानक आलेला पूर दोन हजार तेरा, बाधित क्षेत्र गोविंद घाट, केदारनाथ मंदिर, रुद्रप्रयाग जिल्हा, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश आणि पश्चिम नेपाळ या संदर्भातली माहिती आपण या ठिकाणी लिहायची.
पुढचा प्रश्न, काश्मीरमधील पूर दोन हजार चौदामध्ये झालेला, त्यात श्रीनगर, बंदीपूर, राजौरी ही बाधित क्षेत्र होती. त्या संदर्भातली माहिती मिळवायची आणि ती या ठिकाणी लिहायची आहे. अशा प्रकारे आज आपण इयत्ता दहावीचे संरक्षणशास्त्राचा चौथ्या प्रकरणाचा अभ्यास आपण या ठिकाणी केलेला आहे. आपल्याला हे प्रकरण नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली लिंक पाहून इतर वह्याही कंप्लीट करा. Thank you.